नाना, तुमचं हे अमृत महोत्सवी वर्ष प्रत्यक्षात मात्र तुमच्याशी संवाद साधताना एखाद्या 40 वर्षाच्या माणसाशी संवाद साधतो असं वाटतंय. एकंदरीत हाच सारा आशय आणि विषय कलावंतीण चित्रपटातल्या एका गीतामध्ये आहे आणि ती लावणी जी गायली ती ठुमरीची अनभिषिक्त सम्राज्ञी शोभाताई गुर्टू यांनी, अमराठी गायिकेने गायलेली मराठी.
हां हां हां, अच्छा अच्छा. माझ्या गाण्याचं भाग्य किती, शोभा गुर्टूसारखी गायिका मिळावी माझ्या गाण्यांना.
नाना, त्या लावणीचा सुद्धा किस्सा एखादा असेल तर आम्हाला.
त्याची एक वेगळी गंमत आहे. कलावंतीण चित्रपट, उषा नाईक जबरदस्त अभिनेत्री, जबरदस्त नर्तिका, कंसात कोल्हापूरची म्हणून, तर तिच्यावर आधारलेला, त्या एका नर्तिकेवर आधारलेला चित्रपट कलावंतीण, अनंत मानेसारखा बुलंद व्यक्तिमत्वाचा दिग्दर्शक आणि राम कदम. काय बोलायचं, सुदैवानं माझी गाणी, त्यात एक लावणी खेबुडकर अशी पाहिजे. आता तुलाही माहिती आहे का नाही माहिती नाही मला, असलं तरी उजाळा देऊया त्याला, सगळ्यांना कळावं म्हणून सांगतोय की 300 चित्रपटात 2500 गीतं लिहून 45 वर्षाचा माझा प्रवास आहे. त्यात 450 लावण्या आहेत, पण मी अजून तमाशा पाहिलेला नाही. अष्टविनायक चित्रपटात 8 गणपतींचं वर्णन करणारं एकुलतं एक गाणं माझं आहे. मी अजून एकाही गणपतीचं दर्शन घेतलेलं नाही, त्यांनाही मला दिलेलं नाही. आश्चर्य वाटेल, नंतर आनंद होईल, नंतर ते खोटं पण वाटेल. अशा काही चमत्कारिक गोष्टी माझ्या आयुष्यात घडून गेल्या. त्यातलं हे एक की ती लावणी अशी पाहिजे खेबुडकर की जी लावणी ही उषा नाईक तिच्या तरुणपणी चित्रपटात गायलेली असते, त्या लावणीला श्रोते म्हणून गेलेले रसिक त्यावेळचे तरुण आत्ता ती म्हातारी झाल्यानंतर तिच्या बैठकीला पुन्हा जातात, तेच तरुण म्हातारे झालेले आणि एका वय झालेल्या नर्तिकेच्या अदाकारीला सुचलेले ते मिस्किल म्हातारे सगळे समोर बसले म्हणतात, तीच त्यावेळची लावणी ठासून झाली पाहिजे. आणि मग ती त्यावेळची लावणी सुरू करते.
तर मी गात नाही आता, कारण एक खरोखरच सोन्यासारखी गाणारी गायिका इथं आहे. दरबार जुना यो, ती सांगायला लागलेली आहे. ओळखीचे सगळे रसिक जमलेले समोर. दरबार जुना यो हांड्या झुंबर नव, तेवढं फक्त लावलेलं आहे नवीन. दरबार जुनाच आहे, तुमची आमची ओळख आहे हो. दरबार जुना यो हांड्या झुंबर नव, मध्यान्ह रातीला लावा अत्तर दिव, त्यावेळेला लावले जात असत. अंग अंगी मी रंग खेळते, केसामधी मरवा हो पिकल्या देठकी हो. आता रीड बिटवीन टू लाईन्स, दोन ओळीच्या मध्ये लपलेला मिस्किल अर्थ तो काढणाऱ्याने काढायचा, तो मराठी माणसांना लवकर कळतो. तो पिकल्या पानाचा ते हिरवा म्हणजे नेमकं काय, तिला काय म्हणायचं आहे. तुमचंही पान पिकलंय, माझंही पान पिकलंय, पण आपल्या दोघांचा हिरवा आहे अजून. गायला सांगूया पिकल्या पानाचं देठकी हिरवा. एक मुद्दाम सांगतोय की शोभा गुर्टूचा भास निर्माण होईल अशी गायिका तुमच्यासमोर आम्ही आणलेली आहे.
दरबार जुना ह्यो, हंड्या झुंबर नवा, मध्यान रातीला आता लावा अतर दिव, अंग अंगी मी रंग खेळते, केसा मधी मरवा. हो पिकल्या पानाचा, अहो पिकल्या पानाचा देठ की वो हिरवा, पिकल्या पानाचा देठ की वो हिरवा, पिकल्या पानाचा देठ की वो हिरवा. नख लागल बेतान खुडा हो, नख लागल बेतान खुडा, केशरी चुना अंकात केवडा, केशरी चुना अंकात केवडा, लय दिसान रंगल विडा हो, लय दिसान रंगल विडा. भटाची लाली टिपून घ्या, भटाची लाली टिपून घ्या, मुखडासा हिरवा. हो पिकल्या पानाचा, अहो पिकल्या पानाचा देठ की वो हिरवा, पिकल्या पानाचा देठ की वो हिरवा. थोडी झुकून थोडी लाजते, थोडी झुकून थोडी झुकून थोडी लाजते, पडला पदर लाज झाकते हो, पडला पदर लाज झाकते, नेम धरून बाण फेकते हो, नेम धरून बाण फेकते. तुमची माझी हौस इश्काची, तुमची माझी हौस इश्काची, हळूहळू पुरवा. हो पिकल्या पानाचा, अहो पिकल्या पानाचा देठ की वो हिरवा, पिकल्या पानाचा देठ की वो हिरवा, पिकल्या पानाचा देठ की वो हिरवा.
काही काही गाणी सरताज गाणी असतात ना, त्याप्रमाणे त्या गाण्यासंदर्भात जे किस्से असतात अशा किस्स्यांपैकी सुद्धा काही किस्से सरताज असू शकतात. मला वाटतं आपण एवढ्या जन्मकथा आपण सांगितल्यात, परंतु ही जन्मकथा ऐकताना मात्र रसिक प्रेक्षक निश्चितपणे गुंग होऊन जातील. नाना, तुमच्या सर्वच गाण्यांनी रसिकांना रमवलेलं आहे, पण पिंजऱ्यातल्या एका गाण्यानं तुम्हाला चांगलंच दमवलेलं आहे. मला काय घडलं नेमकं?
व्ही शांतारामना घुमवलं, मला दमवलं आणि गाणं लिहून झाल्यानंतर सगळ्यांना रमवलं. ही किमया एका गाण्यासाठी घडली. एक गाणं काही केल्या त्यांना पसंत पडेना. व्ही शांताराम म्हणायला लागले, खेबुडकर उद्या सकाळी 9 वाजता आपण हॉलमध्ये वरती बसायचं, म्युझिक हॉलमध्ये, तुम्ही लिहित जायचं, मी वाचायचं, पसंत पडलं की थांबूया. एक अशी गाणी लावणी पाहिजे मला, असं गाणं झालं पाहिजे की ती धड लावणी नाही, धड प्रेमगीत नाही, धड विरहगीत नाही, धड ठुमरी नाही, त्याला काही नाव देता येत नाही, पण समोरचा माणूस लोहचुंबकासारखा आकर्षित झाला पाहिजे. या लावणीला डान्स नाही, कोणती वाद्य नाही, स्टेज नाही, बसून म्हणायची लावणी आहे. काय करताय ते सांगा मला. आता त्यांनी सांगितलेल्या मटेरियलप्रमाणे मी एक एक लावणी द्यायची ठरवली. सॉन्ग नंबर 1, वा क्या बात आहे खेबुडकर, वा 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 वा, ठेवून द्या, मला काही उपयोग नाही त्याचा. दुसरी लिहिली, छान, असं पाहिजे, पण मला नको आहे, ठेवून द्या. असं करत करत सॉन्ग नंबर 3, 4, 5 करत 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 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 49 लावण्या मी लिहिल्या. पण त्यांचं काही थांबे ना, ठेवून द्या, ठेवून द्या, इथं लागत नाही हो, इथं लागत नाही खेबुडकर. मी विचार केला, त्यांनी नापसंत केलेल्या लावण्या एकत्र गोळा करावा त्याचा आणि फेकून मारावं इथं. आणि विचार, आता लागलं का, काय द्यायचं या माणसाला? ठीक आहे म्हणे, आता असं करूया आपण, बैठक मोडूया, तुम्ही जा, उद्या सकाळी फ्रेश बसूया पुन्हा आपण. दिवसभर बसला, मला पाहिजे ते मिळत नाही. फार झालं असं करूया, गाडी देतो, चौपाटीला जा, गोऱ्या गोमट्या पोरी नटून थटून आलेल्या असतात, त्यांच्याकडे बघून काय सुचतंय का बघा. म्हणून आम्ही कवी माणसं आहेत, कवीने डोळे मिटले की पाहिजे ती पोरगी डोळ्यासमोर येऊ शकते, उघडल्यानंतर काहीच दिसत नाही.
ठीक आहे म्हणले, तो तुमचा भाग तुम्ही बघा, पण उद्या सकाळी मला लावणी पाहिजे, फार तर पहाटे बसा लिहायला, पण आता नको, जा. आणि मी तिथं प्रतिज्ञा केली, ही लावणी लिहिल्याशिवाय मी पाण्याचा थेंबसुद्धा घेणार नाही. केवढा पराभव होता माझा हो, माझा पराभव आणि माझ्या प्रतिभेचा अपमान. चला म्हणजे तुम्ही प्रतिज्ञा करताय, पण खेबुडकर रात्री 2 वाजता माझा फोन येईल तुम्हाला. लावणी लिहिली काय म्हणून नव्हे, तुम्ही जागे आहात काय बघायला. काय माणूस होता बघा व्ही शांताराम. म्हणजे मला फोन करण्यासाठी ते जागे राहणार होते आणि तुम्ही जागे आहात काय हे विचारणार होते मला. ठीक आहे म्हणलं. आणि मी खाली उतरलो. रात्र वाढत होती, स्टुडिओ शांत झोपलेला होता, चारो तरफ सन्नाटा, माझ्याशिवाय कोणीच तिथं जागं नव्हतं. स्टुडिओवर फेऱ्या मारल्या, कुठे काय सापडतंय काय, कुठलं सापडतंय हो काय, आत असलेलं बाहेर येत नव्हतं. गेलो शेवटी मला जी जागा दिली होती उतरायला त्या हॉलमध्ये मी पायऱ्या चढत गेलो. जाताना रात किड्यांचा किर किर आवाज सारखा मला छळत होता. तो किर किर नव्हता, काहीतरी कर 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 असा आवाज होता तो. आणि वरती गेलो मी, वरती गेलो. रामभाऊ बिचारे माझी वाट बघून झोपले होते हो जेवण करून. त्यांची झोपण्याची स्टाईल सांगतो राम कदमांची. डोक्यावरून पांघरून घ्यायचं आणि पायाच्या खालून घ्यायचं, कंप्लीट बॉडी कव्हर करायची पांघरुणानं. असे संपूर्ण ते चादरीमध्ये गुंडाळून स्वतःला घेऊन छान सुरात घोरत होते. म्युझिक डायरेक्टर राम कदम हो, त्यांचं घोरणं सुद्धा सुरात होतं. आता कशाला उठवायचं म्हटलं यांना, पण लिहू काय, काय लिहू मी, काही सुचत नाही. इकडं बघ तिकडं बघ तिकडं बघ, टाइमपास चालला माझा. अहो केवढी अस्वस्थ अवस्था माझी हो, बेचैन बेचैन झालो मी, आत कासावीस झालं मला. आणि होता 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 घड्याळावर नजर स्थिर झाली. म्हणजे माझ्या डोळ्याचा कॅमेरा घड्याळावर क्लोजअप आणि घड्याळाचा लंबक टक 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 टक, आणि दोनाचे टोले पडले, टंग टंग, आणि वीज चमकावी असं डोक्यात माझ्या आलं. आणि भरभर भरभर कागदावर लिहून काढलं मी. मला ना मोह असा झाला, 2 वाजता त्यांना फोन करून कळवू का होळी? अरे बापरे हो, त्यांनी मला सांगितले 2 वाजता फोन करणार म्हणून, येतोय का बघूया. रिंग वाजली बरोबर 2 वाजता.
गाणं लिहून संपलं होतं, रिंग वाजली, मी फोन उचलला. हॅलो, मी शांताराम बोलतोय खेबुडकर, तुम्ही जागे आहात का? जागे आहात म्हटलं तर हो म्हटलं जागा आहे. अहो तुम्ही कशाला जागताय हो? अहो तुम्ही अशी लावणी लिहिली पाहिजे की भल्या भल्यानी जागलं पाहिजे, झोपा उडल्या पाहिजे सगळ्यांच्या, असं काहीतरी लिहा. पहाटे आता झोपा. म्हटलं मला लावणी सुचलेली आहे, ती वाचून दाखवू का? खेबुडकर 49 लावण्या मला वाचून दाखवल्या, ही 50वी काय असणार आहे? असं करा, लावणी काय आणि बाई काय मुखड्यात बघावी. व्ही शांताराम, वय वर्षे 60 त्यावेळेला. असं रसिक असलं पाहिजे माणसानं. बाई काय आणि लावणी काय मुखड्यात बघावी. मी मुखडा त्यांना ऐकवला, ध्रुवपद ऐकवलं आणि विचारलं, ठेवून देऊ? नाही नाही खेबुडकर, अहो हे पाहिजे होतं मला. काल कुठं गेला होता तुम्ही? दिवसभर बसला, हे का सुचलं नाही तुम्हाला? नाही म्हटलं, वरनं ऑर्डर आली नव्हती, त्याला मी काय करू आता? ठीक आहे, मग आता काय करू मी? मुखडा ऐकून दाखवला. नाही, सगळं वाचा, पहिलं कडवं, दुसरं कडवं, तिसरं, 12च्या 12 ओळी वाचून दाखवले त्यांना. आता म्हटलं काय करू? काय नाही, सही करा मस्तपैकी, लांब लचक सही आहे तुमची, जगदीश खेबुडकर. रचा फाटा कागद ओलांडून पलीकडे गेला पाहिजे. आणि तारीख लिहा, टाईम लिहा, वेळ लिहा कुठली आहे ती, आणि खाली जागेचं नाव लिहा, राजकमल कला मंदिर गेस्ट हाऊस. आणि आता झोपा, उद्या राम कदमला असं छळतो म्हणले, तुमची 50वी लावणी पसंत केलेली आहे, त्याला 100 चाली काढायला लावतो मी. रामभाऊ म्हणलं तुमची काही खैर नाही, उद्या उद्या कंबकते आहे तुमची. फोन खाली ठेवला आणि मला हसण्याचा आवाज आला. रामभाऊ चक्क हसत होते. रामभाऊ तुम्ही जागे? काय राव म्हणले, त्या म्हातारीची झोप तुम्ही उडवली आणि ह्या लावणीने माझी झोप उडवली. म्हणजे तुम्ही जागे आहे? अहो जागे काय विचारताय, कागद आणा इकडं. कशाला पाहिजे कागद तुम्हाला? कशाला पाहिजे? अहो तुम्ही शांताराम बापूंना ओळी वाचून दाखवत असताना दोन दोनदा एक एक ओळ वाचून दाखवली, बरोबर आहे? हो म्हटलं, 2 वेळा वाचली. ती एक ओळ त्यांच्यासाठी होती, एकदा वाचली, आणि दुसरी राम कदमसाठी होती. सगळं गाणं ऐकून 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 प्रत्येक ओळीला मी चाल लावून मोकळा झालोय त्या लावणीला.
पांघरुणातून आज काय हार्मोनियम घेऊन बसले होते काय ते? हार्मोनियम चाल देत नाही, आत्म्याचा हुंकार आतून यावा लागतो. तो जातीवंत संगीतकार हातात कागद धरला की चाल लावत असतो. याच्या जोडीला एक सांगतो तुम्हाला, वसंत पवार ज्यांनी मला या इंडस्ट्रीत आणलं त्याचे उपकार मी 7 जन्म विसरणार नाही. देवानं मला 7 जन्म दिले पाहिजेत, मात्र विसरणार नाही. वसंत पवारना माझ्या घरी यायचे, गाणं मागून घ्यायचे. वा खेबुडकर, काय लिहिलं तुम्ही, ऐका चाल. अरे ऐका चाल, हातात कागद धरून. हो म्हणले, चाल आतून बाहेर येते, बाहेर नाच शिरत नाही. आणि मला चाली ऐकवायचे ते. असा तो त्यांचा शिष्य राम कदम. राम कदमनी कागद हातात धरला माझा आणि म्हणले ऐका खेबुडकर. त्यांनी गुणगुणून दाखवली चाल. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल. ही चाल मला ऐकवली. दुसरे दिवशी सकाळी व्ही शांतारामना ऐकवली आणि त्यांनी सांगितलं, राम फायनल. अरे बापरे, पहिलीच राममोहनची पहिली चाल फायनल आणि माझी 50वी लावणी. काय काय न्याय आहे बघा. आणि ती लावणी अजूनही लोकांना आवडते. त्याचं कारण असं आहे की माझा प्राण त्याच्यात गुंतलेला होता आणि राममोहनचा आत्मा त्यात गुंतलेला होता. प्रत्यक्ष ऐक.
तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग माल. तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग माल, नका सोडून जाऊ रंग माल.
पापण्यांची तोरण बांधून डोळ्यावरती, पापण्यांची तोरण बांधून डोळ्यावरती, ही नजर उधळीते काळजातले फिरती, ही नजर उधळीते काळजातले फिरती. जवळ मला पुसावं गुपित माझं खुशाल, गुपित माझं खुशाल, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग माल, नका सोडून जाऊ रंग माल. हुर हुर म्हणूनी ओढ म्हणूनी गोड, हुर हुर म्हणूनी ओढ म्हणूनी गोड, या बसा मंचकी सुटल गुलाबी ओढ, या बसा मंचकी सुटल गुलाबी ओढ. विरह रात ही पसरी माया जाल, पसरी माया जाल, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग माल, नका सोडून जाऊ रंग माल. लाडे लाडे अदबीन तुम्हा विनवते बाई, लाडे लाडे अदबीन तुम्हा विनवते बाई, फिरतीचा उघडला पिंजरा तुमच्या पायी, फिरतीचा उघडला पिंजरा तुमच्या पायी. अशीच राहावी रात सासणा, कधी न व्हावी सकाळ, कधी न व्हावी सकाळ, वर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंगमाल, नका सोडून जाऊ रंगमाल, नका सोडून जाऊ रंगमाल.